शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून शासन निर्णयास स्थगिती, प्राथमिक शिक्षकांना मिळाला दिलासा. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती मनीष पितळे आणि न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी प्राथमिक शिक्षकांच्या वेतनावर आणि सेवाज्येष्ठतेवर परिणाम करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या एकतीस जुलैच्या निर्णयास अंतरिम स्थगिती दिली. पुढील सुनावणी सोळा ऑक्टोबर रोजी होईल. उच्च प्राथमिक शिक्षकांचा परिवीक्षा कालावधी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर पूर्ण झाला आणि ज्यांना या निर्णयामुळे परिवीक्षाधीन दर्जा मिळण्याचा धोका होता, त्यांना या आदेशामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. याचिकाकर्त्यातर्फे विधिज्ञ प्रज्ञा तळेकर यांनी असा युक्तिवाद केला की वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या सवलतीच्या आधारे शिक्षकांची नेमणूक झाली होती. त्यामुळे आता पूर्वलक्षी प्रभावाने ती सूट काढून घेणे योग्य नाही आणि शिक्षकांचा परिवीक्षा कालावधी वाढवणेही बेकायदेशीर आहे. याचिकाकर्त्यांच्या मते शासनाचा वीस जानेवारी दोन हजार सोळाचा मूळ शासन निर्णय त्यांना टी ई टी परीक्षेमधून सूट देत होता. याच आधारावर त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामुळे आता त्यांची सेवा व वेतनश्रेणी नियमित झाल्यानंतर जुने नियम बदलून नवीन अटी लागू करणे हे नैसर्गिक न्यायतत्वाचे उल्लंघन असल्याचेही म्हटले आहे. मोहम्मद जाफर मोहम्मद झहीर शेख यांच्यासह नऊ शिक्षकांनी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस व एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचे शासन निर्णय व तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे शुद्धीपत्रकास आव्हान दिले होते. या निर्णयामध्ये अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांना तीन वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केल्यानंतरही टी ई टी उत्तीर्ण झाल्याशिवाय नियमित वेतनश्रेणीत कायम न करण्याचे निर्देश दिले होते. आता एकतीस जुलैच्या शासन निर्णयास खंडपीठाची अंतरिम स्थगिती मिळाली आहे. त्यामुळे या शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.